नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 विषयी. तर बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भातचा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. अतिशय महत्त्वाचं पत्रसुद्धा या ठिकाणी आलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण त्या साह्याने पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य भरती संदर्भातचा मोठा निर्णय काय झाला आहे, संपूर्ण निर्णय सविस्तररित्या आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत गट क व गट ड पदभरती संदर्भात सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जी काही जाहिरात 2023मध्ये देण्यात आली होती त्या संदर्भातचं जाहीर प्रकटन या ठिकाणी काढण्यात आलं आहे. विषय काय, उमेदवारांच्या आक्षेप तक्रारींची सोडवणूक करण्याकरिता तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्याबाबत. तर बघा, भरपूर उमेदवारांच्या त्या ठिकाणी तक्रार होत्या, आक्षेप होते या भरती संदर्भातचे जे काही निवड याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत त्या संदर्भात, किंवा मग तुमचे गुण जे आहेत ते त्या ठिकाणी आलेले नाही त्या संदर्भात, वेटिंग लिस्टच्या संदर्भात. तर बघा, ह्या ठिकाणी तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. तर बघा, विभागाचे दिनांक 28/8/2023 रोजीच्या जाहिरातीस अनुसरून दिनांक 30/11/2023 ते 7 डिसेंबर 2023 12 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने उमेदवारांकडून निकाल, निवड सूची व प्रतीक्षा सूची, शैक्षणिक अर्हता, सेवा प्रवेश नियम, सॅनिटरी इन्स्पेक्टर अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र, परराज्यातील खाजगी विद्यापीठ समकक्ष शैक्षणिक अर्हता वगैरे संबंधी समुपदेशन समितीकडून घेतलेल्या निर्णयांच्या अनुषंगाने उमेदवारांनी त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर खालीलप्रमाणे तक्रार निवारण कक्षाची म्हणजेच ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल स्थापना करण्यात येत आहे. तर बघा, गट क व गट ड संवर्गातील परिमंडळ कार्यक्रम प्रमुख स्तर तक्रार निवारण कक्ष या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे. सहसंचालक आरोग्यसेवा मुख्यालय अध्यक्ष असतील, मुख्य प्रशासकीय अधिकारी परिमंडळ हे सदस्य सचिव असतील, प्रशासकीय अधिकारी अधीक्षक हे सदस्य असेल. तरी संबंधित उमेदवारांनी पदभरती संबंधी काही आक्षेप वा तक्रार असल्यास ज्या परिमंडळाच्या अधीनस्थ कार्यालयाकडून गुणवत्ता यादी दर्शवली आहे, उदाहरणार्थ कोल्हापूर असेल, ठाणे असेल, ज्या ठिकाणाहून ती जी काही गुणवत्ता यादी दर्शवलेली आहे त्या परिमंडळातील नियुक्ती प्राधिकारीकडे जे काही नियुक्ती प्राधिकारी त्यांच्याकडे लेखी स्वरूपात समर्थनीय कागदपत्रांसह म्हणजे जे काही तुमच्याजवळ प्रूफ असेल त्या प्रूफसह निवेदन सादर करावे. उमेदवारांनी थेट राज्यस्तरावर पदभरती संबंधी तक्रार आक्षेप सादर करण्यात येऊ नये आणि जर उमेदवारांनी यापूर्वी निवेदन आक्षेप सादर केले असल्यास त्याचा राज्यस्तरावर विचार घेतला जाणार नाही. तक्रार निवारण कक्षाने उमेदवारांच्या तक्रार आक्षेपांच्या अनुषंगाने 7 दिवसात संबंधित उमेदवारास लेखी स्वरूपात वस्तुस्थिती कळवण्यात यावी. ज्यावेळेस तुम्ही तक्रार कराल, तक्रार जी आहे तुम्हाला या ठिकाणी खालीलप्रमाणे जे काही तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आले आहे त्यांच्या अधिकाऱ्यांची नावंसुद्धा आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी तक्रार दाखवायची. जर ज्या ठिकाणची निवड यादी असेल त्या ठिकाणी त्या तुमच्या तक्रारीवर 7 दिवसाच्या आत त्या ठिकाणी तुम्हाला जी काही वस्तुस्थिती आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहितीने उमेदवाराचे समाधान न झाल्यास उमेदवाराने बघा जी काही माहिती तुम्हाला दिली असेल त्यामधून जर तुमचं समाधान झालं नाही तर उमेदवाराने तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहितीच्या पत्रासह राज्यस्तरावरील recruitmentprocess2023@gmail.com या ईमेल IDवर अपील दाखल करावा. उमेदवाराच्या सुलभ संपर्कासाठी खालीलप्रमाणे संबंधित कार्यक्रम प्रमुख परिमंडळातील मुख्य प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे नाव प्रसिद्ध करण्यात येत आहे.
तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर कार्यक्रम प्रमुख जे आहेत किंवा परिमंडळाचे नावसुद्धा या ठिकाणी देण्यात आले आहेत, अधिकाऱ्यांचे नावसुद्धा आहेत आणि त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबरसुद्धा या ठिकाणी देण्यात आले आहे. तर बघा, अशा पद्धतीने मित्रांनो एक तुमच्यासाठी तक्रार निवारण कक्षाची जी स्थापना आहे ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, उमेदवारांची गाऱ्हाणी तक्रारीची सोडवणूक करण्याकरता यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबतचे या ठिकाणी पत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ग्रीव्हन्स रेड्रेसल सेल या ठिकाणी स्थापना करण्यात आली आहे. तुम्हाला ज्या ज्या काही तक्रार असतील, ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्या तुम्ही या ठिकाणी जे काही ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल जे स्थापना करण्यात आली आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही स्वतः त्या ठिकाणी तुमचे जे काही तक्रारी असतील त्या नोंदवू शकता. त्या तक्रारीचं 7 दिवसाच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी वस्तुस्थिती कळवण्यात येईल. त्याचं जर तुमचं समाधान झालं नाही तर तुम्हाला ईमेल ID दिलेली आहे, त्यावरून सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अपील जी ती दाखल करू शकतात, जे काही तुम्हाला पत्र दिलेलं असेल त्यावरून. तर अशा पद्धतीची महत्त्वाची मित्रांनो या ठिकाणी आरोग्य विभागाच्या संदर्भातची अपडेट होती. ज्या ज्या विद्यार्थ्यांना निवड यादी संदर्भात त्या ठिकाणी काही अपेक्षा त्यांना आक्षेप असतील, त्यासोबतच निवड यादी असेल तर भरपूर या ठिकाणी तुमचे जे काही आक्षेप असतील ते तुम्ही नोंदवू शकता. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.